तर नमस्कार सगळ्यांना. आम्ही मी आली आहे आमच्या आईच्या इकडं. तर बघा आमच्या आईनं लय काय काय माळवं लावलंय. आई ये की गा, या या लेकी यायच्या म्हणून माळवं लावलंय सगळं तिनं. लय मोठं लावलंय अजून बरंच काय काय फुलाची झाडं आणि हे आमच्या भयान लावले ती या. मला दाखवते थांबा मी आता. नाही पामची नव्हती का ही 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 काय लावली? फ्लावर आहे काय?
हा खूप आहे खूप.
खूप आहे वे.
हम्म.
ही पामची लावली माहिती आहे ती की, पण फ्लावरची नवीनच लावली ती झाड आता.
खूप आहे झेंडू आहे.
लय काय काय सगळं औषधाचं खायचं नाही म्हणून सगळं सेंद्रिय केलंय आईनं.
इथं कोथिंबीर मिरची,
हां इथे केली कोथिंबीर,
इथं वांगी.
वांगी. बाय बाय लय वांगी लावली ती बाबा तुम्ही.
मग आल्याला वांग करून द्यायचं, आली माणसं वांगी करून द्यायचं, आलं पाहुणं वांग करून द्यायचं.
हां त्याशिवाय मुळ्यात उठते ती बाई माणसाची.
<laughs> वांग मग वांगी लागते ते तेवढी एवढी होती का वांगी?
वांगेच किती माणसं लावली ती. होय आल्यावर इथून ह्याला पाट्यानं.
मग हा पाहते ना.
हां आल्यावर हम्म मिरची ही लावली या.
तिथं मिरची, फुलांची झाडं.
मिरची ह्याला शेणखत काय ग? हे तर भेंडीचं शेत टाकलंय काय शेण?
हा भेंड्या टाकलाय.
मग कुठं आणलं हे?
ते काय विकत आहे गाडी आणली.
होय सगळी तयारी केली बघा, सगळ्या भाज्या लावायच्या म्हणून सगळ्या लेंडी खतन हिन त्यात उगवल्या बाबळे आता.
हा त्याच्यात कधी आवळ बघ की कसली आली या ते दाखव.
होय होय दाखवते की.
पेरू लागले ते.
पेरू लागले ते बाबा.
हा ते काय पेरू तिथं लागले ते. मग
<laughs>
काय लागलं पेरू काय पेरू सगळं
हा हा होय की अगं, पण एवढ्या बारक्या पण नाही ग हे.
लागलं. पहिलं गेलं की आता दुसऱ्यांदा लागलेला आहे.
होय
हा पहिलं पाखरच खाऊन गेली ही आळू.
हा आळू बघा त्याच्यात भेंडी लावली या.
नाही आली म्हणा ना उगून.
भेंडी आहे तुम्हाला बरं झालंय आपलं भाजीला.
हा बिया लावली.
मध्ये मध्ये काय लावलंय बारकं बारकं गवार आहे काय की?
गवारे. हा गवारे गवारे.
हम्म गवार शिपू. उन्हाळा शिपू येतो का पण उन्हाळ्याचा?
हा येते.
बरं झालं. शेवगान कुठं काय ते चिकू लावलं या.
सांगितलं नाही इकडं जायचं नाही. हा
पुरी गेल्या फिरायला, फिरायला चालते फिरायला.
शेवग्या झाडं एवढंच होते रोपं बारकी, एवढी मोठी झाली ती शेवगा
हा सगळं आहे ना आमच्या सेंद्रिय तयार केलंय, बिना औषधाचं खायचं, कारण शरीर आपलं चांगलं असतं ना हे सगळं बिना औषधाचं.
चक्कू आंबा.
ह्याच्यामुळं बाजारात जायला नको, नुसतं कांदा आणि बटाटा तेवढा आणायचा.
हा कांदा आणि बटाटा फक्त.
घरच्या घरी सगळं केलं या. माळवं लावलंय भरपूर हिनं.
आवळा आवळा झाड आहे.
हां आवळा आहे. मोठावाला आहे का छोट्यावाला आहे?
कसं आहे काय की आपल्याला
मोठावाला आहे.
तिकडे गवारी, चवळी, ककडी शेवटच आहे.
हां इकडं पण लावलंय काय काय. हे कशा झाड आहे? हे पण शिवाचं दिसतंय या.
बाई, आणि काय मध्ये चवळी लावली काय की?
हा चवळी लावली.
भारी आलंय पण उन्हाळ्याचं पण.
हा मी पाठवून नाही काय अर्चना म्हणली ना या म्हणून चालले ते.
काय ग पोरे वाय येते ते येते ते पोरे ना त्या कुठे जात.
अर्चना
योगिता बघा बघायला लागली तिथनं.
कोण?
कुठल्या आंब्याचा? एकच झाड आहे की?
हे आंब्याचं आहे, चार आंब्याचं झाड आहे ती, चार पाच झाली आंब्याचं झाडं.
एकच आहे. हा हम्म.
तिथं एक, तिथे एक, तिथे एक.
ए म्हणे म्हणे या.
आणि तिकडे कोपऱ्यावर एक, तिकडे कोपऱ्यावर दोन झाली, इथं तीन झाली.
कुठला?
तिथलं हे चक्कू लागलं ते बारकं बारकं इथं.
होय, चकून हेन खायला आलं पुढच्या उन्हाळ्यापत्र येतंय खायला.
ही आंबा ही ह्याचं झाड आहे, काय माहिती ते पिंपळाचं झाड न वही वाड्याचं झाड आहे, वाड्याचं.
हे पिंपळाचं आहे. मग हा वडाच आहे वे.
हा
झालं योगिताला योगिताला कुठं अगं तसंच वाटलं ग. मग तेच की मग म्हणलं की योगिताला कुठं जायची गरज नाही, सगळी बाहेर सोय करून ठेवली या. वडाचं झाड आणि हेन लावून ठेवलं या. मग बाहेर जावं लागत नाही म्हणलं ग. हा मग सगळं घरच्या घरी ठेवलंय करून.
लिंबाची झाडं,
हा लिंबाचं झाड पण चिटकलं की चांगलं. कलिंगडी पण लावली ती या.
कलंगडी लावली, वरफळा लावला आता हो ही कडीपत्ता झाड असं जवळ करून टाकू की कडीपत्त्याचं ओव्याचं झाड.
आता ही कवा यायची कलिंगडी? हे आंब्याचं झाड भारी चिटकलं या. हा ही कडीपत्त्याचं झाड आणि ही ओवा. भारे भारे. ही आंबा भारे. आणि ही आहे कशाला कुठल्या? आणि ही प्राजक्ताचं झाड आहे. आणि ही आहे दोडका.
आणि ही काय म्हणते त्याला, जांभळ आहे.
जांभळ आहे काय? जांभळ आहे, जांभळ आहे. आली ओळखायला मला. ही आहे लाजोळ्याचं झाड आणि हे आयुर्वेदिक असतंय. लाजलं लाजलं बाबा, संध्याकाळचं मिटून बसतंय. लाजलं लाजलं लाजाळूचं झाड. ना कोणाला माहिती आहे लाजाळूचं झाड? हे कसे झाड आहे?
ती करंजाचं झाड, करंजाचं मग न ते आहे करंजा झाड.
नाही करंजाचं नाही झाड हे. हा हा हे कशाचं वेगळं झाड आहे, काय नाव माहिती नाही, कोणाला माहिती असलं तरी सांगा.
हे रामफळ
हम्म. आणि ही ही चिरीचं झाड आहे, चिरीचं.
कशाचं काही नाही सिरियस.
चिरी आहे, चिरी चिरी आहे, मी बघितली होती ना तिथं.
होय
चिरीचं झाड आहे. आणि ही रामफळ आहे.
रामफळ केळीचं.
आणि ही केळी, केळी, झेंडू, परत फुलांची झाडं. दोडका वर चढव आय. हा दोडका आणि सगळं घरच्या घरी माळवं काहीने केलेलं आहे.
घेवडा.
घेवडा बी विकत ना म्हणजे ह्याच्यात आणलं. ए म्हणे काय ग? हा कुठे गेलती सकाळपासून? तू पण माहिती देते काय? होय ग.
सोने
भारी केले, भारी केले माळवं गार्डन.
असं वेल चढतोय आता ह्याच्यावर.
हम्म, हेच झाड माहिती ती माहिती आहे झाड, नाव माहिती नाही ते.
आणि नारळाचं झाड दाखवलं नाही का?
मग दाखवले की नारळ दाखवलंय सगळं.
नारळ आणि ती ह्याला काय म्हणते की ते काय ओळखलं का झाड कशाचं आहे ते?
कसं आहे हे? हे
हां,
हे पण काहीतरी सो शोचंच झाड असेल काहीतरी.
एवढं त्याला माहिती आहे काय तर कशाचं झाड आहे.
तिनं आणाय गेली त्यामुळे माहिती आहे तिला झाडं.
हम्म.
फुल लागून गुल गुलाब पडलं खाली.
फुलं तर गुलाब कुठलं फुलं बाई, लय भारी गुलाब होतं.
हेच असेल ना. हम्म. चला आमच्या आईनं माळवं बघा कसलं लावलंय, छान आलं आलंय छान. पण आवड हो दाखवली की करडीची भाजी पण, करडीची भाजी पण दाखवली या.
करड्याची भाजी दाखवली का? करड्याची भाजी, करड्याची भाजी.
तर गार्डन आणि काय म्हणते त्याला, माळव्याचा मळा कसा वाटला मला नक्की आम्हाला सांगा. तुला काय म्हणायचं आहे का?
मला नाही काय म्हणायचं.
हां
नारळ झाडं सगळी लावली का? जिथं मला खायला आला उन्हाळ्या सुट्टीत आंब्याच्या दिवसात.
होय होय, आता काय नाही पण पुढच्या वर्षी येणार खायला.
हां, पुढच्या वर्षी आंब चक्कू
हम्म
तुम्हाला काय पाहिजे ते खायला.
खाय पाहिजे ते खायला. आणि बिना औषधाचं सगळं आहे.
हां,
औषधाचं काय बाजारात विकायला असतं पण हे.
आले वांगी आले टमाटे, या चला.
हां तर चला बाय.